कोणच तू आणि अड़ी, अड़ी तुला दिसत आहे का मी तपश्चर्या करताय ते श्याम ते <laughs> तुम्ही तपश्चर्या करताय मला वाटलं स्वतःला एक्सपोज करता येत <laughs> <laughs> का <laughs> <laughs> एक्सपोज अ काय तरी काय पिंढरे पिंडर पावतोय मांड अरे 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 ते माझे कपडे आहेत रे कपडे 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 अरे काय झालं मी इमर्जन्सी लेवलवर मी संन्यास घ्यायचं ठरवलं मग मी इमर्जन्सी लेवलवर कपडे भाड्याने मिळतात ना त्याच्याकडे गेलो त्याच्याकडे कपडेच नव्हते मग जे कपडे आहेत ते मी इमर्जन्सी लेवलवर घेतले आणि आणि संध्याचा फी येण्यासाठी हे हे ये दाढी मिरच्या मेकअप बिपक लावून घेतलं डायरेक्ट इमर्जन्सी लेवलवर इथं मी तपश्चर्या करायला आलोय <laughs> अरे तू इथे कशासाठी आलाय काय हवंय तुला ध्यानातच द्या, गेल मला येऊ पत्ता सांगा की पत्तानी सनराइज विला चाळ ब्ल्यू हेवन अपार्टमेंट मॅथ्यू रोड पत्ता सांगायच मला हा पत्ता तुला इथे इथे हवंय अहो तेच जरा चुकलोय हो मी अरे तू जरा नाही रे पूर्ण चुकलाय <laughs> जरा चुकडं म्हणजे बाजूच्या गल्लीत जाऊन पत्ता विचारणं असं ह्याला म्हणतात जरा चुकडं तू तू आखा भूगोल बदललायस भूगोल पत्ता हुडकत हुडकत असं चालत चालत जंगलात कधी आलो तेच कळलं नाही मला म्हणजे हे हे सनराइज विला इथं असं जवळपास कुठंच नाही का सनराइज विला इथं कुठं नाही तू तुला तेव्हाच मिळेल जेव्हा ह्या जंगलावर एखाद्या बिल्डरचा डोळा पडेल आणि तेव्हाच <laughs> <चांती। laughs> <laughs> तुला इथे सनराइज विला सापडेल शांती शांती बर मी आता काय करतोय जरा आता ऊन पण लय वाढलंय मग जरा बसतोय सावलीला हे बघ तुला काय करायचं ते कर पण मला डिस्टर्ब करतो कस रे ऊन खाली झालं का नाही मग जातो माझा <laughs> मी आपलं निघून शांती पण पडल्या घासाला भोक <laughs> पण लागले तर रावलय <laughs> <laughs> इथे चूल बिल आहे का तुमची <laughs> चूल चूल माझ्यासाठी जरा भात शिज वाईट ह्यावा की जरा <laughs> तुला भात पाहिजे इथं आणि मस्त पैकी अशी धनझणी असं काळ्या वाटण्याची उसळ पण बनवा <laughs> काळ्या वाटणं तुला इथं जंगलात हवाय हे काय घेऊन फिरताय का तुम्ही हे काय अरे अरे माझी माळ तोडलीस माझी माझी माळ तोडलीस माळ होती वई मी म्हटलं काळा वाटाने घेऊन फिरतोय काय अरे माझी भाड्याने आणलेली माळ आहे रे ती असू द्या आता चिडू नका आपण काय करणार का असू द्या भाड्याची तर ती अरे भाड्याची होती म्हणून काय तोडायची का रे तोडायची का रे अरे अरे मी खूप त्रास जाते रे खूप त्रास जाते मी अरे खूप टेन्शन आहे मला <laughs> अरे माझी आई बहीण बायको प्रचंड छळतात रे माझी सासू मेवणा मेवणी प्रचंड त्रास देतात आणि सासरा ते कंपनी देतात <laughs> <अल्वारे ही बगुण। laughs> अरे अरे बघ भारे काय भारी अरे हे एवढेच नाहीत माझे माझ्या ऑफिस मधले येताना जाताना मला टोमणे मारत असतात माझे नातेवाईक मला सतत टोमणे मारत असतात अरे मला त्रास होतो रे त्रास होतोय या त्रासात मला मुक्त व्हायचंय त्याच्यासाठी अंतिम सत्य संन्यास मला ईश्वराच्या दरबार तल्लीन व्हायचंय त्यामुळे तू इथून जा अरे मला आता तपश्चर्या करू देऊन <laughs> किती पडलंय खाली शान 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 होई होय बो हे अस तुम्ही असं एका पायावर असं उभं राहिल्यावर असं हालत नाही अजिबात अरे अजिबात हालत नाही अरे गेले चार पाच दिवस प्रॅक्टिस करतोय फुल प्रॅक्टिस केली मी अजिबात हलूच शकत नाही রা বস তো বালু লাগা শি শানি শান্তি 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 শান্ত লঙ্কট কুট গেলে মা তুমার হালু চল তুজ हालवला बाजू तुम्ही अरे मी कपडे सुगत घालण्याचा दांडा वाटलो का रे तुला असते काय तुम्ही म्हणलं ना, हालणार नाही हालणार नाही काय झालं तुम्हाला पाण्याची बाटली पिशवीत सांडली सगळी कपडे ओली झाली आता खाली जर वाळ टाकली तर खराब होते की नाही आता तुम्ही हालणार नाही म्हणलं तू वाळून <laughs> घ्यावी अरे तुला काय करायचं करणार रे करू मला माझी तपश्चर्या करू देत रे मला माझी तपश्चर्या करू देत अरे माझ्या तपश्चर्यात का विघ्न आणतोस तू विघ्न वर्ण आठवलं ते आता तुम्ही आता तपश्चर्याला उभं राहिलाय ना मग ते असं तपश्चर्या भंग करायला वर्ण <्विवण> अरे ते कोण मेनका आली ती गवरण मेनका नाही पण तू नेमका आलास अरे आता हे बघ आता कोणी आलं ना मेनकाय उद्यात ना आता रंबाय देत मी माझी तपश्चर्या भंग होऊ देणार नाही शांती शान पेटलं शांती शान होय होय शांती शांती शान अगे मग खालायच माग ना भंगच होईना झाचरे बाबा निघाला टोल ती घरा चोळ भरून कांदा फाऊ खाऊन घेऊन वाजवू एकदा झनझणी बसलेले का तो करतोय अरे का मला त्रास देतो तू का तुझी तपश्चर्या मोडली की अरे मोडलीस रे बाबा मोडलीस तू माझी तपश्चर्या मोडली ह्या मेनकेने तुझी तपश्चर्या मोडली अरे तू मेनका नाही म्हणू काय म्हणू काळा सुकलेला अरे तुला स्वतःला मेनका म्हणून घ्यायला तुला लाज नाही करे वाटत अरे कसा माणूस असतो निर्लज्ज रे अरे अरे मी गेले चार दिवस हाच त्रास भोगतोय रे अरे भल्या पहाटे परवाच्या दिवशी गेलो होतो शेतामध्ये तिकडे जाऊन बसलो तर तिथे सशाने माझं कमंडलच पाडलं सगळं पाणी वाया गेलं रे तिकडून आलो इथे इथे आलो तर एक हरणाचं पिल्लू मला नुसतं ठुशा मारत होतो नुसतं ठुश्या मारत होतो अरे कुठे कुठे चाटून गेले तुला सांगू शकत नाही रे अरे रात्रीच्या वेळी परत तपश्विला बसलो तर तिकडून समोरून वाघ आला So <laughs> वाघ <laughs> आला म्हणून मी झाडावर चढून बसलो रे दोन दिवस झाडावर होतो म्हटलं आपला जीव वाचलेला बरा तर वरून झाडावरून माकडाने टप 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 टपल्यावरून हैराण केलं रे अरे हा एवढा त्रास कमी त्या तू मोठा त्रास आलास अरे असं का करतोय का करतोय मला एवढंच कळलंय की आयुष्यात माझ्या नशिबात त्रासच आहे अरे ह्या त्रासापेक्षा मला घरचा त्रास परवडला रे घरचा त्रास परवडला हॅलो हॅलो बायको मी दोन तास येतोय ग मस्तपैकी पैकी आमरसपुरी करून ठेव आलोच मी हाय हय तो भारे का मंडलो नाही रे का मंडलू अरे भाडं मिळालेलं आहे भाडं परत द्यावं लागेल त्याला गेलं हॅलो हा सोनंदी <laughs> <laughs> तु तु आता तुझा भाऊजी गेलाय मग घरी आता तू लय वाटवाट करत होती ना माझा भाऊजी तो पचार गेलाय मी लय दुःखात आहे तुझ्यावर लगीन करू शकत नाही आता पाटील आहे ह्याला घरी आता माझ्यावर लगीन करशील ना